महाकृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्री म्हणून पाळली जाते. या दिवशी अनेक लोक उपवास करतात, भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्रीचे व्रत अत्यंत प्रभावी मानले जाते. अनेक कुटुंबामध्ये जवळपास सर्वच लोक महाशिवरात्रीचे व्रत ठेवतात आणि महादेवाच्या भक्तांसाठी तर आणि महादेवांच्या भक्तासाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचे व्रत करत असताना कोणते फळ आपल्याला चुकूनही खायचं नाही आणि जरी खाल्लं तरी आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही, तर ते कोणतं फळ आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनही खायचं नाही हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. महाशिवरात्री ही तिथी महादेवाला समर्पित आहे. देवांचे देव आणि तिन्ही लोकांचे स्वामी महादेवांचा हा सर्वात मोठा उत्सव असतो. शिवपुराणानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची विधिवत पूजा केल्याने तसेच व्रत ठेवल्याने विशेष फळ प्राप्त होते. भारतामध्ये सर्वत्र महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. कारण असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्यावर चोवीस एकादशींचा उपवास केल्याचे पुण्यफळ मिळते. तसं तर वर्षभरामध्ये शिवरात्री ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु माघ महिन्यात येणारी महाशिवरात्री ही खूप महत्त्वाची मानली जाते. तर यंदा बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळपासून उपवास करायचा आहे ते दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत म्हणजेच सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर महाशिवरात्रीचा उपवास एकादशीप्रमाणे पूर्ण चोवीस तासासाठी केला जातो. तुम्ही सकाळी सव्वीस फेब्रुवारीला उपवास केला तरी रात्री सोडायचा नाही. आपल्याला हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे सत्तावीस तारखेला तुम्ही हा उपवास सोडू शकता. हा उपवास कोणीही करू शकतं. अविवाहित मुली, महिला, वयोवृद्ध माणसे, पुरुष, मुलं सर्वजण हा उपवास करू शकतात. तर या दिवशी जरी काही स्त्रियांना मासिक धर्म किंवा मासिक पाळी चालू असेल तर त्यांनी सुद्धा हा उपवास करू शकता, मात्र फक्त पूजा करू शकत नाहीत. असे म्हणतात की महाशिवरात्रीचे व्रत अतिशय प्रभावी मानले जाते, कारण विशेषतः अविवाहित मुलींसाठी असे मानले जाते की ज्या मुली शिवरात्रीचे व्रत ठेवतात त्यांना लवकरच या व्रताचे फळ प्राप्त होते आणि लवकरच लग्नाचे योगायोग बनतात. तसेच विवाहित महिला या दिवशी अखंड सौभाग्यासाठी हे व्रत ठेवतात. महादेवांचा आशीर्वाद त्यांना मिळतो, त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदी आनंद नांदतो, म्हणून महाशिवरात्रीचं व्रत विवाहित महिला करतात.
जी लहान मुलं आहेत किंवा गर्भवती स्त्री आहेत, वृद्ध म्हातारे व्यक्ती आहेत किंवा जी माणसं सतत आजारी असतात तर त्यांनी कोणत्याही नियमाचे पालन करण्याची काहीही आवश्यकता नाही किंवा उपवाससुद्धा नाही केला तरी चालेल. फक्त केवळ भगवान शिवशंकरांचे, महादेवांचे नामस्मरण करावं, मंत्र जप करावा, एवढं जरी त्यांनी मनापासून केलं तरीही त्यांना पुण्याची प्राप्ती होते, महादेवांचा आशीर्वाद मिळतो आणि महाशिवरात्रीच्या व्रताचं फळसुद्धा त्यांना मिळतं. तर हे व्रत तीन प्रकारे केलं जातं. काही जण दूध आणि फळं खाऊन हा उपवास करतात, तर काही जण निव्वळ पाणी पिऊन हा उपवास करतात, तर काही जण फळांसोबत इतर उपवासाचे पदार्थसुद्धा खातात किंवा पचायला हलकासा आहार घेऊन सुद्धा तुम्ही हा उपवास करू शकता. आणि काही जणांना निर्जळी व्रत करायचं असेल तर ज्यांना शक्य आहे त्यांनीच हे निर्जळी व्रत करावं, अन्यथा एवढं कडक व्रत करण्याची काहीच आवश्यकता नाही. कारण मनोभावे केलेली पूजासुद्धा महादेवांना खूप प्रसन्न करते. कारण महादेवांना भोळा शंकर म्हटलं जातं. साध्या सुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तसे तर महाशिवरात्रीचा उपवास करण्याची प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असली तरी सर्वसाधारणपणे इतर उपवासाप्रमाणेच या दिवशीही उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. पण काही ठिकाणी असे म्हणतात की भगवान शंकराच्या उपवासाला किंवा महादेवाच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. मग तो श्रावणी सोमवारचा उपवास असेल किंवा महाशिवरात्रीचा उपवास असेल, हे बऱ्याच भागांमध्ये या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तर आमच्या भागामध्ये सुद्धा महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खाल्ली जात नाही. मात्र तुम्ही इतर कोणतेही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, जसे की साबुदाण्यापासून बनवलेले कोणतेही पदार्थ असो, खिचडी असो किंवा इतर कोणतेही पदार्थ, फळ, दूध हे सर्व तुम्ही या उपवासाला घेऊ शकता. फक्त भगर म्हणजेच वरईपासून बनवलेले कोणतेही पदार्थ खाऊ नका. तसं तर उपवासाच्या दिवशी नेहमीपेक्षा थोडं कमी आणि सात्विकच खावं, कारण महाशिवरात्रीच्या दिवसांमध्ये जास्त ऊन असतं, त्यामुळे फळं खाणं कधीही चांगलंच. पण या दिवशी अति तेलकट आणि अति जड पदार्थाचे सेवन मात्र करू नका. उलट या दिवशी तुम्ही अधूनमधून ताक प्या किंवा रसदार फळे, फळांचा ज्यूस, नारळ पाणी हे सर्व पिऊ शकता. तसेच आपण बटाटा, रताळे असे पदार्थ खातो. रताळे पचायला हलके असतात, त्यात खनिजाचे प्रमाण अधिक असतं, त्यामुळे बटाट्याच्या तुलनेत रताळ्याला प्राधान्य द्या. हे झालं उपवासाला काय खायचं. त्याबरोबरच आपल्याला असे काही पदार्थ आहेत की या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही. मटण, मासे, अंडी अशा प्रकारचे कोणतेही पदार्थ आपल्याला या दिवशी खायचे नाहीत. बघा, आपण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये सुद्धा संपूर्ण श्रावण महिना मांसाहार वर्ज्य करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी पूर्णपणे मांसाहार वर्ज्य करायचा आहे. या दिवशी शक्यतो घरामध्येही मांसाहार करू नका आणि बाहेरही खाऊ नका. त्याचबरोबर या दिवशी कोणत्याही तामसी पदार्थाचे सेवन करू नका, म्हणजेच कांदा, लसूण असे पदार्थ सुद्धा या दिवशी खाऊ नका किंवा उपवास सोडताना दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्ही असे पदार्थ खाऊ नका.
तसेच या दिवशी अति तिखट आणि मसालेदार पदार्थसुद्धा खाणे टाळा. त्याचबरोबर या दिवशी उपवासाला शक्यतो मिठाचे सेवनसुद्धा करू नये असं सांगितलं जातं, पण अनेकांना हेही जमत नाही, तर त्यांनी सैंधव मिठाचा वापर करावा. जे काही उपवासाचे पदार्थ बनवाल तर त्यामध्ये तुम्ही साधं मीठ वापरण्या वापरायच्या ऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. हे मीठ शक्यतो उपवासासाठीच बनवलेलं असतं, तर ते मीठ वापरून तुम्ही उपवासाचे पदार्थ, फराळाचे पदार्थ बनवू शकता. हे मीठ थोडंसं गुलाबी रंगाचं असतं. त्याबरोबरच बघा, कोणताही उपवास असो, आपण सर्वजण म्हणतो की फळं खाणं कधीही चांगलंच. त्याचप्रमाणे या महाशिवरात्रीच्या दिवशीसुद्धा तुम्ही अनेक प्रकारची फळं खाऊ शकता, जसे की केळी असेल, सफरचंद, चिकू या प्रकारची फळं तुम्ही या उपवासाला खाऊ शकता. पण एक फळ आहे ते मात्र आपल्याला चुकूनही खायचं नाही, तर ते म्हणजे जांभूळ. जांभळाला इंग्लिशमध्ये जामून किंवा ब्लॅक प्लम अशीही नावं आहेत. तर जांभूळ हे फळ आपल्याला या महाशिवरात्रीच्या उपवासाला चुकूनही खायचं नाही. खाल्लं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळणार नाही, कारण हे फळ उलटं असतं, त्यामुळे उपवासाला हे फळ खाल्लं जात नाही. म्हणजे हे फळ झाडाला उलटं लागलेलं असतं, म्हणून ते कोणत्याही उपवासाला खाल्लं जात नाही. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी बाकी तुम्ही इतर फळे किंवा त्यापासून बनवलेले ज्यूस किंवा कोणतेही पेय पिऊ शकता, खाऊ शकता. फक्त जांभूळ किंवा त्यापासून बनवलेला रस असेल किंवा कोणताही पदार्थ असेल तर ते मात्र आपण या दिवशी चुकूनही खाऊ नका, कारण हे फळ झाडाला उलटं लागलेलं असतं, तर त्यामुळे त्याचे परिणाम आपल्याला उलटे भोगावे लागू शकतात. तर त्यासाठी हे फळ तुम्ही या दिवशी चुकूनही खाऊ नका. बाकी इतर सगळी फळे उपवासाला चालतात, पण जांभूळ हे फळ आपल्याला उपवासाला चालत नाही, त्यामुळे या फळाचे सेवन तुम्ही या दिवशी करायचं नाही. आणि त्यासोबतच भगरसुद्धा या दिवशी खायची नाही. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, हे मी तुम्हाला सर्व आधी सांगितलेलंच आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपवासाला काय खायचं आणि काय खायचं नाही याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा.